महापालिकेतील बदली कामगारांना कायमस्वरूपी सेवेत घेतले जाणार. कामगारांच्या मागण्यांचा पाठपुरावा करणाऱ्या कामगार मंत्र्यांचा कर्मचाऱ्यांकडून सत्कार. miraj प्रतिनिधी. sangli miraj आणि kupwad शहर महानगरपालिकेत काम करीत असलेल्या बदली कामगारांना कायमस्वरूपी सेवेत घेतले जाणार असून त्याबाबत सरकार सकारात्मक आहे, अशी माहिती कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश खाडे यांनी दिली. नगर विकास विभागाचे कार्यासन अधिकारी यांनी याबाबत मनपा आयुक्त यांना लेखी पत्राद्वारे सूचना दिल्या आहेत. कामगारांच्या मागण्याबाबत योग्य कार्यवाही करून अहवाल कामगार मंत्री आणि शासनास सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे कामगारांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान 367 बदली कर्मचारी, 16 रोजंदारीवरील कर्मचारी व 970 मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या कामगार मंत्री सुरेश खाडे यांचा कर्मचाऱ्यांनी जाहीरपणे सत्कार केला. यावेळी नामदार सुरेश खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर शेकडो कर्मचारी उपस्थित होते. miraj आणि kupwad शहर महानगरपालिकेमध्ये कार्यरत असणारे 367 बदली कर्मचारी, 16 रोजंदारीवरील आणि 970 मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याबाबतचा निर्णय शासनाने घेतला आहे. गेली अनेक वर्ष सेवेत कायमस्वरूपी करण्याबाबत या कामगारांचा अनेक वर्ष लढा सुरू होता. पालकमंत्री नामदार सुरेश खाडे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून बदली कामगारांना न्याय मिळाला आहे. महाराष्ट्र शासन नगर विकास मंत्रालय कार्यासन अधिकारी अज्ञान लांडगे यांचे याबाबतचे पत्र आयुक्तांना प्राप्त झाले आहे. यात कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याबाबत आणि संबंधित कार्यवाही करून त्याबाबत पालकमंत्री sangli यांना अवगत करण्याबाबत आणि अहवाल शासनास सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या कामगार मंत्री सुरेश खाडे यांचा कर्मचाऱ्यांतर्फे आज जाहीरपणे सत्कार करण्यात आला. यावेळी कामगार नेते तानाजी पाटील, दिलीप शिंदे, विजय तांबडे, जयश्री वावळ, विशाल लोंढे, रणजित केचे, विनायक माने, असलम महात, अभय मोरे, असलम नदाफ आदी कर्मचारी उपस्थित होते.
आहेत ती आता आहेत नाही आहेत तो विषय नंतरचा, पण आता जी लोक ह्या रोजवर आहेत त्याला काय म्हणतात कामगार कसले, रोजंदारी कामगार. हे कामगार जे आहेत रोजंदारीवर राहिलेले आणि ते डायरेक्ट रिक्रुटमेंट त्यांची झालेली महानगरपालिकेत झालेली. आता कसं आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिस रिक्रुटमेंट होती ती सोडून, पण ह्या लोकांना हे त्यांच्या रोजंदारीवर त्यांच्या पटावर त्यांना नगरपालिकेच्या त्यांनी घेतलेलं असेल आणि ते सगळं पडताळणी करून किती लोक आहेत काय लोक आहेत याचा अहवाल मी ताबडतोब मंत्र्यांकडं मुख्यमंत्र्यांच्याकडं मी आमचा आयुक्तांना सांगून त्यांना पाठवायला हवे. अहवाल पोचला की मग एक मिटिंग टाकून त्यांचा निर्णय ते मुख्यमंत्री समोर समोर करतील. तो मलाही मान्य आहे, यांनाही मान्य आहे आणि आयुक्तालाही मान्य आहे. त्या पद्धतीने आम्ही त्यांना सांगू. तोपर्यंत आम्ही सोलापूर हे बाकीचे 4-5 जिल्ह्यांचे झालेले आहे त्यांचाही प्रस्ताव आम्ही ताबडतोब मागून घेऊ एक रेफरन्ससाठी. आणि त्या पद्धतीने आम्ही मुख्यमंत्री सांगू की हे झाले मग आमचं व्हायला काय हरकत आहे.
हा एक प्रेशर आम्ही आणि विनंती त्यांना आम्ही करतो. ओके.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.